नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये मी मंगेश गोळे आपलं स्वागत करतो. मंडळी, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा जो शासन निर्णय आला होता त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण मागच्या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. तुम्ही जर या माहितीचा व्हिडिओ पाहिला नसेल तर ह्या व्हिडिओच्या अगोदरचा तोच व्हिडिओ आहे, तो तुम्ही एकदा नक्की पहा. ह्या व्हिडिओची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मिळून जाईल. मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जाणार आहेत. या योजनेला मान्यता मिळण्यासाठी जो शासन निर्णय निर्गमित करण्यात आला होता यामध्ये थोडाफार बदल करण्यात आला आहे. आता या योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी कोणकोणती कागदपत्रे लागणार आहेत आणि पूर्वीच्या नियमामध्ये कोणते बदल केलेले आहेत यासंबंधीची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आजचा हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण होणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्ही जर आमच्या या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर अशाच प्रकारची महत्त्वाची माहिती आपले मित्रमंडळी आणि आपल्या माता बहिणींपर्यंत नक्की पोहोचवा, कारण त्यांनासुद्धा अर्ज करण्यासाठी या व्हिडिओची मदत होईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा झाल्यानंतर यामध्ये महत्त्वाचे 7 बदल करण्यात आले आहेत. ते बदल कोणते आहेत हे आता आपण पाहूया. या योजनेमधील मुख्य बदल म्हणजे या योजनेअंतर्गत अर्ज करण्याची मुदत ही वाढवण्यात आलेली आहे. पूर्वी या योजनेअंतर्गत अर्ज करण्याची मुदत ही 1 जुलै ते 15 जुलै अशी होती, परंतु ह्याच्यामध्ये आता बदल करून ह्याची मुदत वाढून 1 जुलै ते 31 ऑगस्टपर्यंत करण्यात आली आहे. यासंबंधी शासनाकडून एक परिपत्रक जाहीर करण्यात आले, हे तुम्ही आता स्क्रीनवर पाहू शकता. यामध्ये सांगितल्याप्रमाणे सदर योजनेत अर्ज करण्याची मुदत दिनांक 1 जुलै 2024 ते 15 जुलै 2024 पर्यंत ठेवण्यात आली होती. या मर्यादेत सुधारणा करण्यात येत असून आता सदर मुदत 2 महिने ठेवण्यात येत असून ती 31 ऑगस्ट 2024 पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येणार आहे. तसेच दिनांक 31 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक 1 जुलै 2024 पासून दरमहा 1500 रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. यामधील दुसरा बदल आहे, या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी 15 वर्षापूर्वीचे खालीलपैकी कोणतेही एक कागदपत्र असेल तरी सुद्धा ते चालणार आहे. यामध्ये 15 वर्षापूर्वी त्या महिलेचे रेशन कार्डमध्ये नाव असणे आवश्यक आहे. 15 वर्षापूर्वीचे मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्मदाखला यापैकी कोणतेही एक ओळखपत्र म्हणजेच प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. यामधील तिसरा बदल आहे, सदर योजनेतून 5 एकर शेतीची अट ही वगळण्यात आली आहे. यामधील चौथा बदल म्हणजे सदर योजनेत लाभार्थी महिलांचा वयोगट 21 ते 60 वर्षे वयोगटाऐवजी 21 ते 65 वर्षे वयोगट करण्यात आला आहे. यामधील पाचवा बदल म्हणजे परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे खालीलपैकी कोणतेही एक प्रमाणपत्र ग्राह्य धरले जाणार आहे. यामध्ये आपल्या पतीचा जन्मदाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, किंवा अधिवास प्रमाणपत्र. यामधील सहावा बदल आहे, 2.5 लाख रुपयापर्यंत उत्पन्नाचा दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात आली आहे. आणि या योजनेत सातवा आणि शेवटचा पण महत्त्वपूर्ण असा एक बदल झाला आहे, तो म्हणजे सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेत लाभ देण्यात येणार आहे. म्हणजेच या योजनेत अविवाहित मुलगी परंतु ती 21 वर्ष पूर्ण असेल अशा मुलीला सुद्धा या योजनेअंतर्गत लाभ घेता येणार आहे. मित्रांनो, या योजनेमध्ये कोणते 7 महत्त्वाचे बदल केले आहेत हे आता आपण पाहिले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी आपल्याला कोणत्या कागदपत्रांची पूर्तता करायला लागणार आहे यासंबंधीची माहिती आता आपण जाणून घेऊया. या योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी आपल्याला एक ओळखीचा पुरावा सादर करावा लागणार आहे. यामध्ये तुम्ही आधार कार्ड किंवा मतदान कार्डसुद्धा देऊ शकता. त्यासोबतच अधिवास पुरावा खालीलपैकी कोणताही एक देऊ शकता. यामध्ये अधिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, 15 वर्षापूर्वीचे मतदान कार्ड किंवा 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड या चारपैकी कोणताही एक पुरावा तुम्ही देऊ शकता. त्याचबरोबर उत्पन्नाचा पुरावा तुम्ही खालीलपैकी एक कोणताही देऊ शकता. यामध्ये तुम्ही पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड तुमच्याकडे जर असेल तर ते तुम्ही देऊ शकता, परंतु त्यामध्ये लाभार्थ्याचे नाव असणे आवश्यक आहे. दुसरा पुरावा म्हणजे तुमच्याकडे जर रेशन कार्ड नसेल तर 2.5 लाखापेक्षा कमी असलेले कुटुंबाचे उत्पन्न प्रमाणपत्र सुद्धा तुम्ही यासाठी देऊ शकता. आणि या उत्पन्न प्रमाणपत्रावर कुटुंब प्रमुखाचे नाव असावे, त्यासोबतच लाभार्थी म्हणून अर्जदाराचे सुद्धा नाव असणे आवश्यक आहे. आणि या योजनेसाठी लागणारे चौथे आणि महत्त्वाचे कागदपत्र म्हणजे अर्जदार महिलेचे बँक खाते असणे अनिवार्य आहे. त्यासोबतच सदर बँक खात्यास आधार कार्ड व मोबाईल नंबर लिंक असणे अनिवार्य आहे. आता ह्यामध्ये काही महिलांचा प्रश्न असतो की आमचे जॉईंट खाते आहे, म्हणजेच नवरा आणि बायकोचे जॉईंट खाते आहे, तर ते खाते चालणार नाही, कारण या योजनेअंतर्गत जो लाभ मिळणार आहे, जे 1500 रुपये जे मिळणार आहेत ते DBT द्वारे मिळणार आहेत, म्हणजे ज्या व्यक्तीच्या नावे खाते आहे त्याच व्यक्तीच्या खात्यामध्ये दिले जाणार आहे. तर ते जॉईंट खाते असेल तर त्या महिलेला लाभ मिळणार नाही. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज करण्यापूर्वी या कागदपत्रांची जर तुम्ही पूर्तता करू शकत असाल तरच या योजनेअंतर्गत तुम्हाला अर्ज करता येणार आहे. त्याचबरोबर शासनाने हे महत्त्वाचे 7 बदल केले आहेत, त्यांची सुद्धा पूर्तता तुम्ही करणे आवश्यक आहे. तर ही महत्त्वाची माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर जर व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. या योजनेअंतर्गत अर्ज कसा करायचा आणि त्यासोबत हमीपत्र कसे जोडायचे याबद्दलच्या माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहे. तेव्हा हे महत्त्वाचे अपडेट मिळवण्यासाठी आमच्या व्हॉट्सअप चॅनल आणि टेलिग्राम चॅनलला सुद्धा नक्की जॉईन करा. लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. भेटूया पुढच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.